तर आता आम्ही चाललेत वसई कला क्रीडाला. बकऱ्याची मुंडी आई आहे आणि बकरा आमच्या पोरांतून खाल्ला. फायनली आमच्या दादाची रांगोळी. हॅलो, काही जाम भारी वाटते. म्हणजे आहे काय? सो हॅलो गाईज, नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या With Neha Patil या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आता आम्ही चाललेत वसई कला क्रीडाला आणि मेन म्हणजे आमच्या निलेश दादांनी जी रांगोळी काढले तीच आम्ही बघायला चाललेत. आणि अजून काही गेम्स वगैरे आहेत आणि तिकडे अजून काय काय असेल ते बघायला आम्ही चालले.
सर्व सर्व जे काय खेळ चालू असतील ते सर्व आम्ही बघणार.
जे पण असेल ते बघूया आपण. जे पण
आगरी जेवण वगैरे सर्व काय खाऊ आम्ही.
जे असेल ते आम्ही तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न.
नेहा स्पॉन्सर करणार आहे आम्हाला बस.
असं काय नाही आहे. सो आता आम्ही पोहोचलोय तिकडे. आता मध्ये जातो आता काय माहिती नाही, पहिला रांगोळी बघायला जावायचं आहे का पहिला आई जावायचं आहे बघतो.
त्यातले जे परीक्षक लावलेले आहेत.
सो गाईज, आता इथे फॅशन शो चालू आहे, तर आम्ही तुम्हाला दाखवतो.
De Puerto Rico a Cuba, Cuba hasta la Yuma, todas las mujeres rosa, quiere sucia. Yo tengo esa gasolina que te gusta. Olvídate de tu marido y smoke every day. Smoke every day. Mentirosa, tú sabes más que nadie que tú eres. Come and give it to our girl. 5 million and 40, 40, shorty. Baby girl, I'm a girl, I'm a girl. Down the party, well, come on the way.
So आता इथे बॉक्सिंगची मॅच चालू आहे, सॉरी टुर्नामेंट.
Don't try much.
सगळे जवळ नुसती गर्दी आहे जामच. तर ही बघा आमची सगळी आई उभी आहे आणि स्क्रीनवर मॅच बघायला लागले. अशी रेवाला जागा नाही ना उभी. ही बघा खो खोची मॅच चालू आहे, पण समजत नाही आई चालू आहे काय चालू आहे. मे बी I चालू आहे. चल ये जरा ट्राय करते.
हा हा, ते सेम.
सगळी जण बघा कशी ताई उभं रेवायला जागा नाही म्हणून आईंशी बघायला लागले स्क्रीनवर. बिचारी, याच्यापेक्षा घरात बघितली असती तर बरं पडले असतं. आणि सिग्नेटवर.
सिग्नेटवर.
आणि ना तिथे मे बी कबड्डीची मॅच चालू आहे. अरे यार, इथे तर जामच गर्दी आहे. तर आता आम्ही रांगोळी बघायला चाललो. आता आपण जाऊया तिथे आणि मग मी तुम्हाला दाखवते रांगोळ्या आणि मग आमच्या दादाची पण रांगोळी तुम्हाला दाखवते.
चला आता आम्ही रांगोळी बघायला चाललो आतमध्ये. इथे ना आता नाटक आहे, पण आम्ही काही ते बघणार नाही आहेत, कारण आमची नाटकं काही कमी नाही. <laughs>
आमची नाटकं काफी आहेत.
ही बघा यांची नाटकं सुरू झाली. ए बस.
इकडे नाटक आहे आणि त्याचं नाव आहे हीच का तुमची एकजूट.
हा हो. <laughs>
रांगोली रांगोली रंगावली रांगोली.
आता आम्ही रांगोळ्या बघायला चाललो.
तर तुम्ही ही लाईन जी बघता ना, आमच्या निलेश रांगोली
आमच्या निलेशाची रांगोळी बघायला एवढी लाईन लागले. थांबा दाखवते.
लाईन दाखव, लाईन दाखव, पहिला लाईन दाखव.
लाईन जामच आहे, काय माहिती का ती ब्रो तिथपर्यंत लाईन.
तुम्ही लाईन जी बघितली ना, आमच्या निलेशाची रांगोळी बघायला सगळे आले.
हा मग येत आहे. ए रोहन, काय रोहन तुझी ओळख बिलक नाही तुझी, तुझी ओळख नाही का? तर आता फायनली आम्ही आता आतमध्ये जातो आणि आता रांगोळी बघायला सुरुवात होते. या बघायला रांगोळ्या.
ही बघ, ही बघ, ही रांगोळी चांगली आहे बघ.
हो भाई काय वाटते ना, एक नंबर. या बघ, ही मस्त वाटते. आता एक रूम मधून झालं बघून, आता दुसऱ्या रूम मध्ये चाललो.
दुसऱ्या रूम मध्ये, दुसऱ्या रूम मध्ये.
खोली क्रमांक 2. दिवट्या बघा आपला दिवट्या. अरे यार काही पण जात नुसतं गोंगाटच घालतात.
आवाज केला पाहिजे तर सर्वांना माहित पडेल मागल्या पाटीलची टीम.
ए जावई कुठे गेले? जावई हाय,
हो, आमचे जावई हरवले.
जावई हरवले. आता आम्ही आले दुसऱ्या खोलीमध्ये.
पहिला गणपती बाप्पा दर्शन मग देवी.
सगळ्यांनी खूप छान अशा रांगोळ्या काढलेत. मला तर रांगोळीचा र पण नाही येत. ते बघा तिकडे एकवीरा आईचं काढलं. ओ छत्रपती शिवाजी महाराज. ही बघा काय भारी वाटते ना, सचिन तेंडुलकर. आमचे दादाची रांगोळी कोणत्या रूम मध्ये आहे काय माहिती, तीच बघायची आम्हाला. जामच लाईन आहे.
हाय गाईस,
हो भाई साहब, ही रांगोळी काय वाटते ना.
आज सराची पदवी भेटली, नारळ फोडलाय
त्या साईडला बघ कशी कांदे.
खंडोबाच्या कृपेने नारळ फोडला.
ही कांद्याची रांगोळी खतरनाक वाटते.
कांदे एवढे महाग झाले,
कांदा महाग झाले ना म्हणून हे आले.
कांदे खूप सस्ते झाले, सस्ते झाले. पिशवी खाली पडले ती बघा.
गणपती बाप्पा पण जाम भारी वाटते. हो ही बघ, यो बघ, हो, यो बघ.
अरे हा तर गणपती बाप्पा आपला आहे. ओय मुंडी बघ, मुंडी, बकऱ्याची मुंडी.
बकऱ्याची मुंडी आई आहे आणि बकरा आमच्या पोरांतून खाल्ला. अरे यार, रांगोळी करायला आले तर नुसतं यांचं बोल.
हे बघू ना, महादेव बोलला अल्फा बँक पे आ जाऊंगा मैं.
मी नाही दाखवत ती रांगोळी, कारण पोरा.
तुम्ही केदारनाथ मंदिर बघितलं नसेल तर केदारनाथ मंदिर बघा.
केदारनाथ दाखवते तुम्हाला. केदारनाथ, केदारनाथ धाम ही भारी वाटते. रांगोळ्या काढले ना भारी. मला रांगोळीचा रह पण नाही येत, परत एकदा सांगते. चला हे दुसऱ्या रूम मध्ये चला पटापट. ओ भाई, इकडे तर सगळ्या 3D रांगोळ्या.
नमस्कार दादा.
आणि फायनली आमच्या दादाची रांगोळी. ये कोणाला तरी राग आला तिकडे, त्याला उत्तेजनार्थ बक्षीस होतं, पण काय माहिती कोणीतरी काढले. भाई गेम झाला दादाची जोडीला. आता या खोलीमध्ये बघूया काय कशा रांगोळ्या आहेत. हो दया, दरवाजा तोड, आणि त्यांनी तोडला. अलविदा उस्ताद. भारी काढले ना. हो, ही रांगोळी काय काहीतरी वेगळी आहे. ये तर किंग ऑफ चेस, आता लेटेस्ट जो जिंकलाय ना आपल्यासाठी, आपल्या इंडियासाठी. आता आम्ही इकडे फोटो काढतो. चला पटापट.
तुम्ही बघू शकता आमचा परिवार एकत्र आम्ही कलाक्रीडा बघायला आलोय. आणि ह्याच्यासोबतच आम्ही सांगायचं तुम्हाला की मंगळ्या पाटील परिवाराचा परिवार एकजुटीचा.
आता आम्ही वरती चाललो, माहिती नाही काय आहे पण चाललो. इथे सर्व जे लास्ट इयरचे जे प्रोग्राम्स झाले होते ना त्याचे फोटोज लावलेत. यो तर गाऊन या इयरला पण घातलाय, असं कसं? यो गाऊन या इयरला पण घातलाय की नाही? नुसता टाइमपास करीत उभी राहिलेन, फालतूचं डिस्कशन. हे बघ, ए चला ना,
काय हा प्रकार चाललाय यांचा रे?
नुसती टाइमपास, नुसती टाइमपास. हा हे बघ, happy birthday mom, love you so much. मस्त ना बनवले लहान लहान पोरांनी, भारी. हे बँगल्स बघ
हो ये बघ, ये हाय यार.
भारी बनवले सगळे. ओ हे काय माझ्या डोक्यावर आलं? हे आमच्या कौस्तुभनी बनवले. व्हेरी गुड, मस्त मस्त.
चांगलं आहे का?
यो बघ तोडायला लागला. अय्या पुष्पा, थांबा थांबा, पुष्पानी हे बघितलं असेल तर कोपऱ्याने रडत असेल बिचारा.
काय हे दिवस आले पुष्पाचे, काय हे दिवस आले पुष्पाचे.
ऑक्टोप्लस.
काय? हो हो, मस्त ना. वाव, गोंडस मासा. काय
गुढीचा पाडवा.
ऐ, ही कोण र मैत्रिणी दिने. ये मेरी क्रिसमस.
कृपया करून
अरे फोन आलाय वाटते प्रवीण दादाला.
सर, तुमचा रूम नंबर
ये बाई, यो यो असाच सगळे तर प्रँक कॉल करीत फिरते. असाच प्रँक कॉल करायचं काहीच सुटत नाही याचं. हो, भारी बनवले पण. वाव, काय बनवले ना, एक एक भारी वाटते. एकादशीचं बघ केवढं मस्त बनवले.
So elegant, just looking like a.
Wow, शिवजयंतीच आहे, मस्त आहे यार. Hello,
For many many happy returns of the day. अय्या.
दत्ताचा बर्थडे आलाय.
पडते ते समजून नाही.
भारी बनवले यार,
ही कलिंगड.
सगळं मस्त बनवलं. ही बघा, ही बघा, सेम.
पण हे काय?
भाईच्या लग्नाला बँड योज बुक करायचा आहे भाई, चालेल ना?
Done done done.
Eiffel tower Paris मधून डायरेक्ट वसईमध्ये.
जगामध्ये दारूच्या बाटलीला किंमत आहे म्हणून त्याला एक नंबर दिलेला आहे.
फर्स्ट प्राइज आला याला. म्हातारीचा बूट. चला आता दुसऱ्या खोलीत बघू. इथे पेंटिंग्स नाही,
छान छान फोटो काढलेले आहे.
इथे पिक्चर्स.
हो, सर्व वसईचे फोटो आहे ते. हो, हे आपल्या शेतीवरच आहे.
हे बा आपल्या शेतावरच. या बोर्डवर ना, या बोर्डवर सर्व वसईचा कल्चर आहे, म्हणजे जे पण वसई मधले आहे ते. ह्यांचा फर्स्ट नंबर आलाय. सेकंड कुठे आहे? सेकंड ते आहे, आता बघूया काय आहे, माहिती तर नाही. चलो इथे स्टेजवर जाण्याचा प्रयत्न, चुकून दुसऱ्या रस्त्यावर आलो. इथे आता थोड्या वेळाने नाटक सुरू होणार आहे आणि ते तिकडे ग्राउंडवर काय चालू इथे स्क्रीनवर दाखवतात. तर आता इथे आमचं रांगोळी आणि सगळे जे क्राफ्ट वगैरे बनवलं होतं ते बघून झालेलं आहे. तर परत आम्ही ग्राउंडवर आलो. अय्या, आमचा भाई इकडे स्वयंसेवक आहे.
स्वयंसेवक झाले आणि
फायनली आमच्या दिवट्याने एक एअर बलून घेतलाय. सोडून दे, सोडून दे, सोडणार तर नाही.
ते बघा, त्यांना तिकडे शिकवायला लावले कसं मारायचं ते. नीट खेळ दादा, नीट खेळ. आम्ही या रेडवाल्याच्या बाजूशी आहोत.
सागर खडतडे.
सागर खडतर नाही. यार. ठीक आहे, आपली टीम हरली. ए, चल. चला चला, आता खाद्य मेळाव्यामध्ये जाऊया. याचं पोट आताच भरले, काय खाणार आहे?
भूक लागले.
आज बोलते पाणीपुरी तर चुकून नाही खाणार, Because तुळजापूरला आमचा पाणीपुरीचा
तुळजापूर वाली.
नाही, इथे कांदा पातवाली नाही भेटत, पण कांदा पातवाली नाही भेटत.
गेम झालाय. कांदा भात नसते ते, उलपात असते. दिवट्याचा फुगा गेला रे.
अथर्व.
दिवट्याचं तोंड बघ, बघण्यासारखं झालं. फुगा गेला तर.
यो बोल, हे बघ, हे
दिवट्याचं तोंड बघ, काय फुगा गेला तर रडायला लागला. रडू नका, रडू नका. तर जावई, तुम्हाला कसं वाटते?
आम्ही खूप एन्जॉय करतोय आणि सेकंडली सर्वांनी With Neha Patil या चॅनलला सबस्क्राईब करा.
Thank you. Yes, तिचे भाऊजी. आमची पोऱ्या बघा, पोऱ्या बघायला आले. ए, कोणला बघतान, कोणला बघतान?
आम्ही प्रोत्साहन द्यासाठी आलेत माणसांना, ज्यांनी भाग घेतलाय त्यांनी. तर तुम्ही बघू शकता ब्लॅक वाली, ब्लॅक वाली चांगली दिसते, पण ती ब्लॅक वाली कोणती सांगतो तुम्हाला, हिच्या मागची ब्लॅक वाली आहे, ही बोलते ती.
काय नाही, पोऱ्या बघायला आले. त्या साईडला जत्रा भरले वाटते. चला आता आपण जाऊया कुछ खाने पिने के लिए. तर आता ना खूप भूक लागायला लागले, तर काहीतरी आता खायला जातो. भाई आमचा देणार आहे नेहमीप्रमाणे. आता सडनली प्लॅन झालाय का परत ते गोठे बघायला जाऊया, म्हणजे क्रीप. हे बघ एवढं भारी. एक ना माझा यो बघ, यो बघ गेला. यो मला बघायचा होता काल पण. सो इथे ना आम्ही त्या दिवशी पण आलेलो, पण एकदम डिटेलमध्ये नव्हतं दाखवलं. तर आता मी दाखवते तुम्हाला इकडे. या चांदणीच्या मध्ये बघा कसं काढले. भाई निघाली निघाली बोलतन आणि कोणचे पण घरान घुसतन. ये बघा, ये बघा. ओ स्नोमॅन. सो आता इकडचा एक दादा आहे ना, तो आमच्यासाठी गाणं प्ले करतोय. मग आम्ही नाचू.
दादा thank you. बोलवा ना त्यांना. सो दादा thank you. तुम्हाला कसं वाटलं? आम्ही thank you, thank you.
आपण इंटरनॅशनल ब्लॉगर आहे.
हा, तुमचं काय चॅनलचं नाव?
The fit wanderer.
Okay.
Thank you very much आमचं जो परिवाराचं सॉन्ग वाजवल्याबद्दल. आणि आम्हाला पण आनंद झाला तुमच्यासोबत एकदा येऊन तुमच्या सेलिब्रेशन मध्ये सहभागी होऊन. आमचा पूर्ण फॅमिली आहे, म्हणजे यंगस्टर आणि पूर्ण फॅमिली आहे. आमचं पण
तुम्हाला टॅग करतात ना, तुम्हाला नील टॅग तर
हा, त्याला आपला चॅनल सांगा ना. आपला चॅनल सांगा ना.
सो येस, यांच्या घरी आम्ही खूप मज्जा केली, भारी. हे बघा, आता आम्ही चाललो पण सगळं भारी आहे. यांनी खूप आम्हाला मस्त सपोर्ट केला आहे. आणि येस, ख्रिस्ती असून पण आणि आम्ही हिंदू आणि येस म्हणून तर आम्ही वसईकर एवढे भारीशीर येतो सगळी.
एकजुटीने.
ये एकजूट एकजूट, युनिटी. येस, भारी आहेत सगळी. गाईज, जाम भारी वाटते, म्हणजे दिल से प्राऊड फील हो रहा है. म्हणजे ही आहे ना आमची वसईकर. म्हणजे तुम्ही बघितलं ना की आम्ही तर त्यांना विचारून लावलं की बाबा आमचं खंडोबाचं सॉन्ग आहे, हा म्हणजे चालेल का तुम्हाला, तर ते बोलले येस लावा, आम्ही तर हवेत भाई.
आणि देवा ओके.
खरंच भारी आहे, म्हणून तर आमचे वसईकर सगळे हटके आहे. हॅशटॅग वसईकर. सो फायनली आता आम्ही धाब्यावर पोहोचलेत आणि मी तुम्हाला सगळ्यांना दाखवते कसा डल्ला मारून सगळी सगळी कशी बसलेत ते. जावई बघा आमचे, व्हेज मी आणि जावई भाऊजी. नाही, व्हेज आहे, व्हेज आहे. ये बघा, व्हेज वाल्यांसाठी हे आले आणि नॉनव्हेज वाल्यांचं बघा.
नॉनव्हेज वाल्याला पण तेच आहे ते बघ.
ए अच्छा, त्यांच्यासाठी दोन दोन आण. ही दोघं बिचारी सोय करायला आण. मोठी माणसं.
सोय मेन आहे पोरांची.
विकास, काय पाहिजे तुला? काय पाहिजे? तो बोलते भाजीन बटाटा नाही टाकील. हा दिसत, तू दिसत. काय रे, या सगळ्यांचं जेवण कमी आणि हसताचं जोकच जास्त चालू आहे. ताजा खबरों से पता चला है इन लोगों को बतकाचा चिकन दिया है. काय आजपर्यंत चिकन बिर्याणी ऐकली ती आणि यानं काय दिलंय बदक बिर्याणी. सो आता आमचं मस्तपैकी जेवण झालेलं आहे. आमचं प्रवीण दादा अजून जेवते. नाही नाही, ताडी आहे, ताडी आहे, ताडी आहे, ताडी आहे. जेवून बिवून झाले. आता कालच्या प्रमाणे आता ह्यांनाच आम्ही पेमेंट <laughs> समज रे हो, समज रे हो. सो येस गाईज, आता आमचं जेवून बिवून झाले ना, आता रात्रीचं 1:30 वाजले. हा जे पण वाजले, तर आता बिल पण आता नेहमीप्रमाणे यांनाच भरायला लावलेलं आहे.
6000 रुपये.
असू दे, असू दे, असू दे. सगळी बघा आमची अजून यान. तर आता आम्ही जातो घरी. Bye bye, good night. जर सो बघा, आता आम्ही सगळी मंदिराच्या इकडे आलेत. होय, काय पडले तुझं? Good night, good night. So yes guys, आता आम्ही फायनली घरी आलेत आणि येस, आमचं खंडोबारायचं मंदिर. आणि आता खूप रात्र झालेली आहे आणि मी एक तुम्हाला मेसेज देऊ इच्छिते की बघा, आपल्या फॅमिलीसोबत राहा, आपल्या कझनसोबत फिरा, जाम मजा येते लाईफमध्ये. सुख तर हेच आहे सगळं, आपल्या आपल्या फॅमिलीसोबत फिरा, बस एवढंच सांगेन. आणि जर तुम्हाला आमचा व्लॉग, आमची फॅमिली, आमची मस्ती, आम्ही आता फिरलो, हे सगळं काही आवडलं असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कॉमेंट्समध्ये सांगा कसं वाटलं. आणि येस, बाय बाय.